Mahayuti सरकारमधील कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेण्यासाठी आता महाराष्ट्रातच नव्हे तर दिल्लीतही राजकीय हालचाली सुरू झाल्याचं दिसून येत आहे. महाविकास आघाडीतील खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, धैर्यशील मोहिते पाटील, विशाल पाटील, प्रतिभा धानोरकर, वर्षा गायकवाड, अरविंद सावंत यांच्यासह बजरंग सोनावणे यांनी दिल्लीत केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांची भेट घेतली. याबाबत राष्ट्रवादी Congress शरद पवार पक्षाच्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी social मीडियावरील एक्सवरती ट्विट करत माहिती दिली आहे. त्यांनी आपल्या ट्विटमध्ये महाविकास आघाडीच्या खासदारांनी केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंहजी चौहान यांची आज भेट घेतली. याप्रसंगी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये रमी खेळणारे तसंच सातत्यानं शेतकरी विरोधी भूमिका मांडणारे कृषीमंत्री राज्याला नको आहेत. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे सातत्यानं आपल्या वादग्रस्त विधानं आणि वर्तणुकीमुळे चर्चेत आल्याची भूमिका चव्हाण यांच्यासमोर मांडल्याचं सांगितलंय. सुळे पोस्टमध्ये म्हणतात, शेतकऱ्यांना अरेरावी करण्याचा प्रसंग असो की कर्जमाफीच्या संदर्भात केलेली विधान असो, त्यांनी आपल्या विधानांमुळे महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासण्याचं काम केलंय. त्यांच्या या असंवेदनशील वागण्यामुळं महाराष्ट्राचं मोठं नुकसान तर होतच आहे, तसेच राज्याच्या उज्ज्वल परंपरेलाही धक्का देखील बसत असल्याचं उल्लेख त्यांनी बोलून दाखवलाय. म्हणूनच माणिकराव कोकाटेंचा सातत्यानं राजीनामा घेऊन त्यांच्याऐवजी संवेदनशील आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण असणारा संवेदनशील कृषीमंत्री महाराष्ट्राला द्यावा अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याकडे केली असल्याचं ट्विटमध्ये म्हटलंय.